नगर परिषदेच्या वतीने शहरात गाळ मिश्रित पाणी पुरवठा, नागरिकांच्या आरोग्याचा धोका. सध्या कोपरगाव शहरात नगर परिषदेच्या वतीने दहा दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. दहा दिवसातून एकदा पाणी आणि तेही गढूळ. त्यामुळे कोपरगावची जनता पूर्णतः वैतागली आहे. गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव शहरातील खडकी, समतानगर, निवारा, सुभाषनगर, संजयनगर, इंदिरानगर, गांधीनगर, लक्ष्मीनगर, कर्मवीरनगर, आयशा कॉलनी, हनुमाननगर असे अनेक भागात दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी असताना पालिका प्रशासन मात्र का डोळे झाक करत असल्याचे चित्र दिसत आहे. जलशुद्धीकरणाच्या नावाखाली सर्वसामान्यांनी कर रूपी दिलेले लाखो रुपये खर्च केले जात असताना नागरिकांना शुद्ध पाणी का मिळत नाहीये असाही प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान या दूषित आणि गाळ मिश्रित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असून या संदर्भात पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांची भेट होऊ शकली नाही. आता या सर्व परिस्थितीवर पालिका प्रशासन काय निर्णय घेतं आणि कोपरगाव वासियांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
ओके, काय नाव तुमचं?
जमुना नचवावर.
काय प्रॉब्लेम येतो पाण्याचा?
पाणी एकदम घाण येऊ राहिलं आणि हिरवं पाणी येते.
किती दिवसांनी पाणी मिळतं?
आजचं हे म्हणजे अकरा तेरा नाही तेरावा दिवस झाला, चौदाव्या.
खराब पाणी आल्यामुळे काय अडचण आहे? काय
त्यांना पोट दुखू राहिले, जुलाब होऊ राहिले पोरांना.
काय मागणी आहे?
आमचं मान्य आहे का आम्हाला पाणी स्वच्छ पाहिजे आठ दिवसाला पाहिजे.
हे पाणी ते पितीन काय? आता तरी थोडं बरं आहे, मागचं पाणी तर नुसतं गटर होतं, आजारी पडायचे काम आहे पोरांचे.
हो, नाव काय आपलं?
भारत अन्न सदर. मी हनुमाननगर कोपरगावमध्ये राहतो. आमच्या भागामध्ये कोपरगाव शहरामध्ये पंधरा दिवसाला पाणी, त्याच्यामध्ये बी पाणी खूप खराब येत आहे. पाणी खराब येते म्हणून आम्हाला रोज जार घ्यावा लागतोय, रोज जार घ्यावा लागतोय लागतोय पण ते परवडत नाही आम्हाला. आणि एवढं पाणी खराब येतं की आम्हाला मेडिकलमधून रोज ड्रॉप आणून पाण्यामध्ये टाकावं लागतोय, तेव्हा ते पाणी व्यवस्थित होतं त्या प्यासारखं.
काय मागणी आहे तुमची?
आमचं एवढीच मागणी आहे बा, आम्हाला फिल्टर पाणी द्यावं नगरपालिकेने आणि पाणी जर व्यवस्थित आणि आम्हाला चार दिवसाला पाच दिवसाला पहिले पाणी होतं तसं तसं ध्यान द्यावं.
हॅलो, माझं नाव विलास भालेराव. इथं पाणी पंधरा दिवस आड आहे, तर पाणी पंधरा दिवस आडामुळं गढूळ पाणी येतं आहे. आमची प्यायची हाल आहे आणि पाणी वापरायला पण भेटत नाही आहे, लांब लांब पळावं लागतं आहे.
पाणी खराब येत असल्यामुळे काय अडचण येते?
अडचण बाकी काही नाही, त्याच्यात खूप माती येते, बस एवढी अडचण. आरोग्याला धोका आहे आणि
काय मागणी आहे तुमची?
स्वच्छ पाणी भेटावं बस एवढंच अपेक्षा आहे.